Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
आंतर महाविद्यालयीन कुस्ती स्पर्धा संपन्न. पालकमंत्र्याच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा संपन्न. सविस्तर वृत्त असे की दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता नेहरू महाविद्यालय नेर येथे संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावतीच्या वतीने आंतरमहाविद्यालय कुस्ती स्पर्धेचे दोन हजार पंचवीस आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री संजय राठोड हे आंतरमहाविद्यालयीन कुस्ती महिला व पुरुष स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या बक्षीस वितरण समारंभाला उपस्थित राहून विजेत्या खेळाडूंना पारितोषिक वितरण केले. खेळात आपले कौशल्य सिद्ध करणाऱ्या सर्व खेळाडूंचे अभिनंदन केले. कार्यक्रमादरम्यान महिला कबड्डी विद्यापीठ संघासाठी निवड झालेले खेळाडू भक्ती कडुकार आणि किरण राठोड तसेच त्यांच्या प्रशिक्षक गुड्डू देशमुख यांचा सत्कार केला. या कार्यक्रमाला नेहरू शिक्षण संस्थेचे अध्यक्ष परमानंदजी अग्रवाल, ज्येष्ठ नेते जीवानंददादा पाटील, शिवसेना सह संपर्क प्रमुख भाऊराव डवळे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख वैशालीताई मासाळ, पवनभाऊ जयस्वाल, शिवसेना तालुका प्रमुख मनोज नाल्हे, शिवसेना शहर प्रमुख रितेश चिरडे, प्राचार्य मांजरे सर, रवी अग्रवाल, सुभाषचंद्रजी भोयर, मझरभाई पठाण, नितीन भाऊ देशमुख, तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी, पोलीस निरीक्षक अनिल बेहरानी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता पटेल यांच्यासह महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक वर्ग, खेळाडू, विद्यार्थी होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.